संगमनेर मालपाणी उद्योग समूह आयोजित गणपती विसर्जन मिरवणुकीचे आगमन मालपाणी लॉन्स इथून झाले. ही मिरवणूक संगमनेर बसस्टँड, मोमीनपुरा, नवघर गल्ली, गवंडीपुरा मशीद, तीन बत्ती चौक, मेन रोड अशा प्रमुख मार्गांवरून पार पडली. मिरवणुकीत विविध सांस्कृतिक कार्यक्रम, महिला नृत्य, दांडिया, आदिवासी नृत्य, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गाण्यावर तरुणांचे नृत्य, झाडे वाचवा देखावा, बेटी बचाव बेटी पढाव, स्वच्छ संगमनेर, झाडे लावा झाडे वाचवा अशा सामाजिक, शैक्षणिक व पर्यावरणपूरक संदेशांचे सादरीकरण करण्यात आले. यावेळी महिला व लहान मुलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती दिसून आली. शहरातील सर्व मंडळांनी मालपाणी उद्योग समूहाच्या गणपतीचे स्वागत व सत्कार केला. मिरवणुकीत मालपाणी उद्योग समूहाचे सर्वेसर्वा राजेशजी मालपाणी यांच्यासह संपूर्ण मालपाणी कुटुंब व समूहाचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. विविध शहरांमधून खास ढोल ताशा पथक मागवून मोठ्या जल्लोषात ही मिरवणूक काढण्यात आली. शहरातील मान्यवर, उद्योगपती, व्यापारी, आजी माजी नगरसेवक, मंडळांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. सय्यद बाबा चौक येथे श्रीकांत तवरेज व त्यांच्या धर्मपत्नी यांनी राजेश शेठ मालपाणी, मनीष शेठ मालपाणी व गिरीश शेठ मालपाणी यांचा पुष्पहार देऊन सत्कार केला. यावेळी किशोर शेठही उपस्थित होते. प्रतिनिधी अन्सार सय्यद, DEZ NEWS मराठी, संगमनेर.
बारीक पोर आहे, मोठे पोर नाही.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे पुढं. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. राजस्थान टाकीज पैसे उभा कर. जाऊ दे, जाऊ दे, अरे जाऊ दे ना.
अरे जाऊ दे.